नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, पाहायला मिळतंय की धनंजय आता काव्यावर खूप चिडलेला असतो. बाप म्हणून मी अयशस्वी ठरलो, कारण माझीच मुलगी माझ्याशी सत्य बोलायला घाबरते असं म्हणत तो आता स्पष्टपणे निर्णय घेतो की माझ्या मुलीला इथून घेऊन जाणार आणि जीवाने नंदिनीसोबत लग्न केलं ते त्याच्या मर्जीने, नंदिनी मला काही जड नाही झाली, पण मात्र आता सगळ्यांचंच रूप समजतं. खरं तर मला स्वतःच्या थोबाडीत मारून घ्यायला पाहिजे असं तो म्हणतो. तर मालिनीच काव्याची साथ देत आता तिच्या पाठीशी उभी राहते. पण मात्र धनंजय कुणाचंही ऐकून घ्यायला तयार नसतो. नंदिनी तर स्वतःहून आता घर सोडायला बॅग भरते, पण मात्र काव्याला घर सोडायचं नसतं. धनंजय आता जबरदस्तीने काव्याला घरातून घेऊन जात असतो. काव्याला असं वाटत असतं की पार्थ आता आपल्याला अडवतील, पण मात्र पार्थ काय तिला अडवत नाही. त्यामुळे काव्याला खूप वाईट वाटतं. पार्थ फक्त काव्याला जाताना बघतो, कारण त्याचंही खरंच खूप मन दुखलेलं असतं. काव्या इथे ओरडून ओरडून सांगत असते की तिचा पार्थवर खरंच खूप प्रेम आहे, पण मात्र आता तिच्यावर कोणीही विश्वास ठेवत नाही. तर प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतंय की पार्थने काव्याला माफ करायला हवं की नाही, ते कमेंटमध्ये नक्की कळवा.